सगळेजण जमलो आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोजरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीला जे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीनं सुद्धा मी त्यांचा मनापासून सहभाग करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनटं विराज न हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी त्यांच्या भावांनी मला <laughs> पस... मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पतिनी त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सगळ्यात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घैरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कधी दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जास्त काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता मी सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यांनी बोललो की हा जो मोर्के आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो दे, कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय देतो धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका मी त्यावेळी सांगितलं होत मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचा पालकपत्र घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दर्शक कोण पासत असल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं ते काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बियार करायचंय का भीड बिहार करायचंय बघ आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपल्याला हे बिहार नाही आपलंय हे महाराष्ट्र भीडवर आमचं प्रेम आहे हो तिथ एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून त्याचा मोरक्या मला शब्द हा मी भरून घेत हा मोरक्या त्याचा आहे असा मोरका आहे तो सगळ्यांनी इथं वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट आपण मी दर्शनाला गेलोय हे चालते हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला विचारायचं आहे एक हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकड जाऊन मला सांगायचंय इथे मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात त्यांचे जीवाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे मला सांगायचंय की त्याला या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यान पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुक्त्यान पत्र जो विश्वास होतो त्याला दिला जातो मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकराला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे मग दिवस रात्री एकमेकाशी बोलतात कुठं काय करायचंय कसे पैशाचे ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला माहित नाही माहित नाही कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना पूर्ण महाराष्ट्राला पाहिजे कल्पना आहे पण आता आम्ही करावी ही करा दशक खपवून मुळीच घेणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रभाकार दादांना सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे तुम्ही आला पण दादांना सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलू नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करायची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने एक क्षण मी आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केलेत किती वार केलेत हे महाराष्ट्र काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले अ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बसून तीन तीन टप्प कोणाला चेष्ट नाही महाराष्ट्रात मग पाहिजे तो कोणाला वाचवाला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनून याला त्या मुलाला वाचवा जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा काढलाय ज्याच्या जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली मान्य आवड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो

एवढा उडा ना सुद्धा हजारो लोक इथे इथं भिडले एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळे भावना आक्रोश दाखवायला सगळे आले ते उजवीकडे कशी बसले कोकावरती पत्रावर कोण बसले कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस ही जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर पदा हा संपवण्यासाठी इथं बसले माझी सगळी तुमच्या करणार सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणच्या पडले आपण काही विचार करू राजखानाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस सगळ्या सांगितलं वीड दाखवले मला मी घाबरून गेलो बाराशे तेराशे तुमचे गन ऐसेन स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदूकांचा अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या मापेत बंदूक आम्ही हातात धरले बंदूक अशी घडले का आणि <laughs> ना, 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 आज नाही साडेतीनशे वर्षापूर्वी ते रक्तात आहे आमची आमच्या रक्तापासून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा तलवार दाखवणं किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही तुम्ही ह्या मंत्रिमंडळ बस शेवटचा हे सगळ्यांनी त्याच्यात महा कधी घालणार नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे माझी मंत्री असतील आजी मंत्री आज मंत्री कोण बाकी सगळे आमदार जण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला याच्यात जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुलेचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळं मेसेज आहे हा महाराष्ट्रात माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतो छत्रपती घराण मोठं आहे आणि या छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्याला जबाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजीराजेने संभाजी छत्रपती सुद्धा आज तुमच्या बरोबर असले हो तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असाल या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असायला मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनींना माहित आहेत त्यांच्या भावाना स्वामी मी त्या दिवशी बोलून आणल त्याला मी तर माझं मी ते बोल मी छोटा करणार मी जबाबदारी काय घेतली मी, का मी त्यांना सांगितलं बाकी कुठल्या नेत्यांना पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितले नाही तो जो दिलेला शब्द माझा टाईप आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इतकं हलू नका बाकी सगळे सहजिक सांगतील एवढं बोलतो आहोत जय हिंद जय महाराष्ट्रात राजा यान यानंतर